मी अठरा वर्षांची असतानाच आर्थिक अडचणींमुळे मी सुनैनादेवींच्या घरी काम करू लागले. मी खूप मेहनतीने त्यांच्या घरातली काम करत होते. आणि घरातले जेवढे लोक तेवढ्या त्यांच्या मागण्या. सकाळपासूनच माझ्या नावाने ऑर्डर्सची यादी लागत होती. तरीही माझ्या पायात जशी काय दहा चाक लागलेली आहेत तशी मी त्यांच्या सर्व मागण्या पूर्ण करत होते. माझ्या सेवेबद्दल कुटुंबातील प्रत्येक सदस्य समाधानी होता. सुनैना देवीच्या कुटुंबातील सर्व सदस्य नेहमी माझ्या मेहनतीची आणि प्रामाणिकपणाची प्रशंसा करत असत. आणि ते प्रशंसा का करणार नाही? मीही तशीच होते. दुधासारखी गोरी त्वचा, कमळासारखी मऊ, काजळी डोळे, रसरशीत ओठ, पातळ कंबर, नागासारखे लांब काळे केस आणि घुटमळणारा आवाज. माझ्या सौंदर्यामुळे मला नेहमी वाटायचे की मी एखाद्या हिरोईनपेक्षा कमी नाही. जेव्हा मी सुनैनादेवींची मुलगी रचना हिचे जुने पण फॅशनेबल कपडे घालायचे, तेव्हा माझे सौंदर्य आणखीनच वाढले जायचे. माझ्या सुंदरतेमध्ये चार चंद्र लागायचे. सुनैनादेवीचा मुलगा सागर माझ्यावर मोहित झाला होता आणि नेहमी माझ्याभोवती घुटमळायचा प्रयत्न करत असे. मी देखील त्याला मनापासून पसंत करत होते, जरी आत्तापर्यंत आम्ही दोघांनीही आमच्या भावना एकमेकांना सांगितल्या नव्हत्या. घरातील इतर कामांव्यतिरिक्त सुनैनादेवींच्या वृद्ध सासूबाईंची काळजी घेण्याची संपूर्ण जबाबदारीही माझ्या खांद्यावरच होती. सुनैना देवी एका कॉलेजमध्ये प्राध्यापिका होती. ती सकाळी आठ वाजताच घरातून निघायची. सागर आणि रचना ते देखील सकाळी नऊ वाजता त्यांच्या कॉलेजमध्ये जाण्यासाठी निघत होते. सुनैनादेवी यांचे पती रमेश यांचा खूप मोठा व्यवसाय होता आणि त्याच्या भेटायला येणाऱ्या पाहुण्यांच्या चहानाश्त्याची व्यवस्थाही मलाच पाहावी लागत होती. मी सकाळी सात वाजेपर्यंत त्यांच्या फ्लॅटवर पोहोचत होते आणि लगातार दहा घंटापर्यंत काम केल्याच्या नंतर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मी माझ्या घरी येत होते. एका दिवशी मी सुनैना देवीच्या घरी एकटीच होते आणि तिची सासू ही तिच्या शेजाऱ्यांच्या घरी गेली होती. घरातील काम उरकून मी थोडा वेळ आराम करायला बसले होते. तेवढ्यात दारावरची बेल वाजली. मी दार उघडले तर समोर सागर उभा होता. सागरने घरात पाय टाकताच विचारले, घरात दुसरे कोणी नाही का? नाही, मी थोडक्यात उत्तर दिले. खोलीत सागरच्या उपस्थितीने माझ्या हृदयाची धडधड सुटली होती आणि मी माझी नजर चोरत होते. मला एकटीला पाहून सागरला जरा अस्वस्थ वाटत होते. त्याच्या खोलीत जाताना त्याने मला पाण्याचा ग्लास आणायला सांगितला. मी पाणी घेऊन खोलीत पोहोचले आणि सागरने मला ग्लास टेबलावर ठेवायला खुणावल.
मी परतायला लागले तेव्हा सागरने अचानक मला मागून आपल्या कवेत घेतले. त्या क्षणी मी गोंधळले आणि माझे हृदय वेगाने धडधडू लागले. सागरच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. माझे कोमल शरीर आणि एकटेपणाने त्याच्या आतल्या राक्षसाला जागं केलं होतं. तो मालक असल्याने धमकी टाकत होता. मी घाबरत त्याला म्हणत होते, साहेब तुम्ही हे काय करत आहात? सागर म्हणाला, तुला जे हवं तेच. तू चित्रपटात हिरोईन व्हायला हवं होतं. तो निर्लज्जपणे म्हणाला, पण लग्नापूर्वी हे सर्व करणे पाप आहे. मी विनवणी केली आणि म्हणाले, तेव्हा तो म्हणाला, पापपुण्य यांचा हिशोब नंतर सांग, मूर्ख मुलगी, आधी मला पाहिजे ते करू दे. सागरच्या डोळ्यात वासनेची आग धगधगत होती, पण तो काही करणार त्या आधीच घराचा दरवाजा उघडला आणि समोर सुनैना देवी उभ्या होत्या. आईला बघून सागर आधी घाबरला, पण नंतर हुशारीने बेडवरून खाली उतरला. मी पण खूप घाबरले आणि उभा राहिले. हे सगळं काय होतं? सुनैना देवींनी किंचाळत विचारलं. सागर म्हणला, बघ ना आई, या चरित्रहीन मुलीला तू आपल्या घरामध्ये तू नोकरीला ठेवला आहेस. मला एकट्याला पाहून तिने जबरदस्तीने बेडवर ओढले. ती या घरची सून होण्याचे स्वप्न पाहत आहे. सागरने एकादमामध्येच त्याचा संपूर्ण दोष माझ्यावर टाकला. मी म्हणाले, नाही मालकीण बाई, हे खरं नाही, यात माझी काही चुकी नाही. सागर म्हणाला, बघतेस ना आई, किती चालक मुलगी आहे ही. खूप दिवसांपासून ती मला चिडवण्याचा प्रयत्न करत होती आणि आज मला एकटे शोधून ती तिच्या ख्या स्वभावासमोर आली. सागरने खुलासा करताना सांगितले. वा सुनैना देवी माझ्याकडे रागाने पाहत म्हणाल्या, मला चांगलं माहीत आहे की या छोट्या लोकांची लायकी काय असते. आता मी तुला कामावर ठेवू शकत नाही. नाही मालकीन बाई, असं करू नका. आम्ही गरीब लोक उपाशी मरू वो. मी विनवणी करत त्यांना म्हणत होते.
तेव्हा
मालकीण म्हणाली, तू काही उपाशी मरत नाही. तुझा देह घेऊन बाजारामध्ये बस. तुझ्या भुकेसोबत इतरांची भूक सुद्धा भागव. असं घरात झाडू मारून किती कमवशील? चल निघ माझ्या घरातून, बाहेर हो. माझ्या मुलावर आरोप करत होती. मी चकित होऊन सर्व काही ऐकत राहिले आणि पाहत राहिले. मला चक्कर येऊ लागली होती. काही वेळाने मी शांत झाले, स्वतःला सांभाळून घेतलं आणि त्यांच्याकडे न बघता सरळ दाराबाहेर पडले.
घरी आल्यावर मी रडत रडत आईला सगळी हकीकत सांगितली. माझ्या आईला आश्चर्य वाटले. आई, यात माझा दोष नाही. हे खरे आहे की मी माझ्या मनात सागरबाबूवर प्रेम करू लागले होते, पण या सर्व गोष्टींसाठी मी कधीच तयार नव्हते. त्यामुळे शेवटच्या क्षणी मालकीन आली आणि मी उद्ध्वस्त होण्यापासून वाचले. मला माफ कर आई. मी रडू लागलो. आईने मला जवळ घेतले. मित्रांनो, या कथेतील नायिकेची परिस्थिती दर्शवते की बाह्य परिस्थिती कितीही कठीण असली तरी आत्मसंयम आणि स्वाभिमान राखणे महत्त्वाचे आहे. कठीण प्रसंगांना तोंड देऊनही नायिकेने आपला स्वाभिमान जपला आणि शेवटी स्वतःला वाचवण्यात यश मिळवले. कथेत सागरचा खोटे आरोप करण्याचा प्रयत्न आणि सुनैनादेवीची उदासीनता आपल्याला सत्य बाहेर आणणे किती महत्त्वाचे आहे हे शिकवते. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरी शेवटी सत्य बाहेर येतेच. नायिकेची आर्थिक चणचण आणि कामाच्या जबाबदाऱ्यांमुळे स्वावलंबन आणि कठोर परिश्रमातून जीवनात प्रगती शक्य असल्याचे दिसून येते. पण समाजाच्या आव्हानांना तोंड देतानाही सतर्क राहणे आवश्यक आहे. या कथेतून हे देखील दिसून येते की कधीकधी आपण इतरांची बाह्य प्रतिमा पाहून गैरसमज करून घेतो. योग्य वेळी सत्य उघड केल्याने गोंधळ आणि गैरसमज दूर होतात. समाजात समानता आणि न्यायाची गरज असल्याचेही या कथेतून स्पष्ट होते. नायिकेला तिची परिस्थिती समजून घेण्याचा आणि त्यानुसार न्यायाची अपेक्षा करण्याचा अधिकार आहे. या शिकवणी केवळ वैयक्तिकच नव्हे तर सामाजिक दृष्टिकोनातूनही महत्त्वाच्या आहेत आणि जीवनातील विविध पैलू समजून घेण्यास मदत करतात.